या वर्षी श्रावण महिना जो येणार आहे का नाही, महत्व सांगतो ऐका. या वर्षीचा श्रावण महिना चालू होणार आहे पाच तारखेला, म्हणजे परवाला. परवाला श्रावणाची सुरुवात आहे. लक्ष देऊन ऐका बरं का. परवाला श्रावण महिन्याची सुरुवात आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी होणार आहे. परवा सोमवार आहे, श्रावण महिन्याची सुरुवात आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात या वर्षी सोमवारी होणार आहे. आणि हा योग आला एकाहत्तर वर्षाच्या नंतर. एकाहत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे की श्रावण महिन्याची सुरुवात व्हावी आणि श्रावण सोमवारी व्हावी. ऐका लक्ष देऊन, एकाहत्तर वर्षानंतर हा योग आलेला आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये प्रामुख्यानं भगवान शंकराचा महिना मानला जातो. प्रामुख्यानं भगवान शंकराच्या परिवाराची उपासना या श्रावण महिन्यामध्ये होत असते. हा, मग सगळ्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला एक वेगळं महत्त्व आहे. जसं अधिक मास असेल तर भगवान विष्णूची भक्ती केली पाहिजे, पुरुषोत्तम मास त्याला म्हणतात. अधिक मासामध्ये भगवान विष्णूची भक्ती केली की त्यांना ती लवकर प्र-, पोहोचणारी, प्राप्त होणारी आहे. तसं श्रावण महिन्यामध्ये प्रामुख्यानं भगवान शंकराच्या परिवाराची आदिशक्ती भगवती माता आणि देवाधिदेव महादेवाची भक्ती आपण श्रावण महिन्यामध्ये केली पाहिजे. हा, श्रावण महिना पुन्हा एकदा सांगतो, एकाहत्तर वर्षानंतर ही पर्वणी आले. प्रत्येक श्रावण महिन्यात दरवर्षी चारच सोमवार यायचे, पण या वेळेस श्रावण सोमवार या महिन्यामध्ये पाच आहेत. या वर्षी पाच श्रावण श्रोम-, सोमवार या श्रावण महिन्यामध्ये आहेत. आणि या श्रावण महिन्याला एवढं महत्त्व का दिलेलं आहे? कारण या श्रावण महिन्यामध्ये अनेक सण आज आपल्याला साजरे करता येणार आहे. याच्यामध्ये नागपंचमी श्रावण महिन्यात, रक्षाबंधन श्रावण महिन्यात, कालाष्टमी श्रावण महिन्यात, संकष्ट चतुर्थी श्रावण महिन्यात, असे अनेक सण या वर्षी या श्रावण महिन्यामध्ये ही पर्वणी आपल्यासाठी आहे. आणि सांगतात भक्ताला, तुम्ही बघा बरं का, श्रावण महिना सगळी माणसं जवळपास पाळतात. हा, जे खाणारे पिणारे पण श्रावण महिना पाळतात, है का नाही? म्हणजे भगवान शंकराचा श्रावण महिना नो आमोशा उद्या आहे का? हा, आमोशा उद्या आहे ना. हा, माणसं असे तलवारीच्या धारीसारखे लावून येतात, बरोबर आहे ना? आता महिनाभर म्हणतात आपल्याला, हा बरोबर आहे, महिनाभर आपल्याला आता श्रावण पाळायचा आहे. त्याच्यामुळं उद्याची आमोशा काही लोकांची आहे, ठराविक लोकांची आमोशा आहे उद्याची. लक्ष देऊन ऐका. तसा भगवान शंकराचा हा श्रावण महिना, आणि या श्रावण महिन्यात भगवान शंकराची केलेली पूजा भगवान शंकराला लवकर प्रसन्न करणारी आहे. म्हणून जास्तीत जास्त भगवान शंकराला आपण काय वाहतो? बेलाचं पान वाहत असतो, बरोबर आहे का नाही? कारण भगवान शंकराच्या आवडीचं जर काय असेल तर बेलाचं पान हे भगवान शंकराच्या आवडीचं आहे. भगवान शंकराला सर्वात जास्त काय आवडत असेल तर म्हणतात एक पसा पाणी एक बिल्वदल.
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
वा
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
पूजन केवळ सोपे बहु, पूजन केवळ सोपे बहु, पूजन केवळ सोपे, पूजन केवळ सोपे बहु, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ.
वा. एक पसा पाणी एक बिल्वदळ पूजन केवळ सोपे बहु. भगवान शंकराला बिल्वदल म्हणजे बेलाचं पान जास्त आवडतं. आणि अजून एक सांगतो, बेलाचं पान शिळं होत नाही हा. तुम्ही आज वाहिलं आणि उद्या धुवून परत जरी वाहिलं तर ते शिळं होत नाही. बेलाच्या झाडाला भगवान शंकराचं स्वरूप मानलं जातं, म्हणून भगवान शंकराला बेलाचं पान आवडीचं आहे. लक्ष द्या. म्हणून अशी या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची सोपी भक्ती आहे, सोपा भाव, सोपी भक्ती भगवान शंकराची सांगितलेली आहे. शिवालय जर जवळ असेल तर तिथं कथा ठेवलेली असली तर अतिउत्तम. अजून सांगतात काही नियम आहेत. आता काय नियम आहे? कथा ऐकत असताना ऐका, खोटं बोलायचं नाही, भांडण करायचं नाही. ऐका, खोटं बोलायचं नाही, भांडण करायचं नाही, ब्रह्मचारी व्रताचं पालन करायचं. ऐका, त्याच्यानंतर कथा ऐकत असताना निर्मत्सर होऊन ऐकायचं, मनामध्ये कुठला द्वेष भावना ठेवून की ऐकायचं नाही. आणि तशी द्वेष भावना ठेवून ऐकली तर त्याचं काही फळ आपल्याला मिळणार नाही. द्वेष भावना ठेवून ऐकायचं नाही. त्याच्यानंतर लक्ष द्या माझ्याकडे, हा काय काय खायचं नाही हे इथं वर्णन आलेलं आहे. हा, चमचमीत पदार्थ खायचे नाही. आपल्या तर पंक्तीला रोज, हा बरोबर आहे का नाही, चमचमीत पदार्थ खायचे नाही. ऐका, जे सांगितलेलं आहे इथं वर्णन आलेलं आहे ते सांगतो, जे शक्य आहे ते करा. चमचमीत पदार्थ खायचे नाही. त्याच्यानंतर शिळे अन्न खायचं नाही. शिळं जे आहे ना, हे सहा सात दिवस शिळं अन्न खायचं नाही. आता काय कारण असावं याच्या मागे काय माहिती, कदाचित शिळं अन्न खाल्ल्यानंतर पोट बिघडू शकतं. आणि पोट बिघडलं असं माझं मत मत बरं का, पोट जर बिघडलं तर मग कथा ऐकायला येता येणार नाही, किंवा ऐकायला बसले तर त्याच्यात मन लागणार नाही. म्हणून शिळं अन्न खायचं नाही. त्याच्यानंतर मसालेदार अन्न खायचं नाही. डाळ कोणती कोणती, मसूर, मसुराची डाळ खायची नाही, मसूर खायचं नाही, गाजर खायचं नाही. त्याच्यानंतर घेवड्याच्या शेंगा खायच्या नाही. नंतर मांसाहार करायचा नाही. उद्या जरी आपली आमोशा असेल, बरोबर आहे ना, उद्या जरी आपण आमोशाची वाट पाहत असू तरी आपण ती उद्या साजरी करायची नाही. मांसाहार करायचा नाही, मद्यप्राशन करायचं नाही, म्हणजे दारू प्यायची नाही, मादक पदार्थाचं सेवन करायचं नाही. भोजनामध्ये कांदा लसूण मुळा खायचा नाही, कांदा लसूण मुळा खायचा नाही. लक्ष देऊन ऐका, असं सांगितलेलं आहे. अनेक याच्यात काय काय खायचं नाही आणि काय काय असे बरंचसं आलेलं आहे. म्हणून ह्या गोष्टी सा सात दिवस पर्यंत आपण पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर कथेमध्ये भरपूर दानधर्म करायचा. म्हणून जे अन्नदाते आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हे अन्नदाते मंडळी आपल्याला जी रोज दान करते ना, अन्नदान करतात का नाही? मग ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान, अलंकार, सुवर्णदान, आपल्याला जे शक्य असेल ते आपण करावं. आता हे फेटे आणायला लागले कालपासून, बरोबर आहे का? ह्या सगळ्यांना फेटे आणायला लागले.
ज्याला जे शक्य असेल या कथेमध्ये त्याने ते करा. आपल्याला काय सेवा मिळते हे फार महत्वाचं आहे. म्हणून असं एक या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ही कथा ऐकत असताना संकीर्तनाला फार महत्त्व दिलं पाहिजे, भजनाला प्राधान्य दिलं पाहिजे. संधी आली ना मध्ये एखादी संकीर्तनाची, भजनाची, तर आपण ती श्रोत्यांनी सोडायचं नाही. आपल्याला मध्ये मध्ये संकीर्तनच याच्यासाठी असतं. महाराज कथा सांगतात त्यांना पुण्य मिळेल, हे गायन करतात यांना पुण्य मिळेल, पण बसणाराकडून बी भजन झालं पाहिजे ना. त्याच्यामध्ये मध्ये संकीर्तन असतं. कुणाला वाटलं आपल्याला पावली खेळायची, नाचायचं, तर त्यानं बिंदास उभं राहून नाचायला सुद्धा अडचण नाही. असे अनेक याच्यामध्ये नियम सांगितलेले आहे. ज्याला ज्याला जे नियम होतील त्यांनी ते नियम करा. आणि कोणताच नियम शक्य नसेल तर बरोबर मी दोन वाजता मंडपात जाणार म्हणजे जाणार, आणि पाच वाजता शिवाय उठणार नाही, एवढा नियम तरी पाळा. कळलं माझं बोलणं? दोनला बरोबर मी कथा ऐकायला जाणार आणि कथा ऐकून पाचला प्रसाद घेऊन घरी जाणार, एवढा नियम तरी आपण करू शकतो ना. एवढा नियम तरी आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. हे भागवताचं महा आपल्या शिवपुराणाचं महात्म्य आपण आतापर्यंत ऐकलं. भगवान शंकराच्या पूजेला जात असताना लक्ष देऊन ऐका, काही गोष्टी आहेत आता ह्या पूजेच्या. काय काय गोष्टी आहे पूजेला जात असताना? भगवान शंकराच्या मंदिरात जात असताना आपण हळद कुंकू घेऊन जायचं नाही. हळद कुंकू ते गुलाल भगवान शंकराच्या मंदिरात घेऊन जायचा नाही. दवना घेऊन जायचा, बरोबर आहे. दवना घेऊन जायचा आणि बेलाचं पान घेऊन जायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेताना पूर्वेकडूनही नाही आणि पश्चिमेकडूनही नाही. पूर्वेकडून नंदीश्वर आहेत आणि पश्चिमेकडून आदिशक्ती पार्वती माता आहे. आणि तिकडूनही दर्शन घ्यायचं नाही आणि इकडूनही दर्शन घ्यायचं नाही. मग दक्षिणेकडं दक्षिणेकडं बसायचं आणि उत्तरेकडं तोंड करून भगवान शंकराचं दर्शन घ्यायचं. भगवान शंकराचं दर्शन घेत असताना एक तरी बरं का, एक तरी बेलाचं पान पिंडीवर असलं पाहिजे. बेलाचं पान जर पिंडीवर नसेल तर भगवान शंकराला ते दर्शन मान्य नाही. मग एक पान तरी बेलाचं पिंडीवर असावं आणि तेव्हा माणसाने दर्शन घ्यावं. भगवान शंकराच्या पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा मारायची नाही, कारण ते निर्माल्य आपण जर ओलांडलं तर आपल्या पुण्याचा क्षय होत असतो. म्हणून भगवान शंकराच्या पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा मारायची नाही, अर्धी प्रदक्षिणा मारायची. त्याच्यानंतर भगवान शंकराच्या आवडीचा नैवेद्य खिरीचा नैवेद्य भगवान शंकराला जास्त आवडणारा आहे. भगवान शंकराला नैवेद्य नेत असताना खिरीचा नैवेद्य घेऊन जावा. भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर शंभो म्हणत असताना बकऱ्याचा आवाज काढावा. का काढावा हे आपल्याला उद्या परवा पुढं ऐकायचंच आहे. बकऱ्याचा आवाज काढावा आणि भगवान शंकराचं दर्शन घ्यावं. बरोबर आहे ना? बकऱ्याचा आवाज हा एवढा गोड येणार नाही आपल्याकडून, पण जसा येईन तसा काढा. <laughs> बकऱ्याचा आवाज काढावा, भगवान शंकराचं दर्शन घ्यावं, ते भगवान शंकराला मान्य आहे. आपल्या घरामध्ये पूजा भगवान शंकराची करत असताना लक्ष द्या माझ्याकडे हा, भगवान शंकराच्या शिवलिंगाची पूजा करावी. घरामध्ये आणि मंदिरामध्ये शिवलिंगाची पूजा करावी आणि मूर्ती पूजा स्मशानामध्ये करावी. भगवान शंकराची मूर्ती पूजा मंदिरात किंवा घरात केली जात नाही. असे एकच देव आहेत की ज्यांच्या मूर्तीची बी पूजा आहे आणि शिवलिंगाची पण पूजा आहे. असे भगवान शंकर सोडून दुसरे नाही हा. भगवान शंकराच्या मूर्तीची पण पूजा होते आणि भगवान शंकराच्या शिवलिंगाची पण पूजा होते. पण शिवलिंगाची पूजा कुठं? मंदिरात आणि घरात. आणि मूर्तीची पूजा कुठं? स्मशानामध्ये. मग आपल्या घरातलं शिवलिंग केवढं असावं? तर आपल्या अंगठ्या एवढं असावं. अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग आपल्या घरामध्ये नसावं. आपल्या घरामध्ये भगवान शंकराची मूर्ती नसावी असं वर्णन याच्यात आलेलं आहे. हा, भगवान शंकराची मूर्ती आपल्या घरामध्ये नसावी. भगवान शंकराची पूजा केल्याच्या नंतर आपण पूजेचं पाणी तुळशीला नेऊन व्हायचं नाही. आपण ते पाणी तुळशीत टाकायचं नाही. हा, आपण भगवान शंकराची पूजा केली की काही माणसं दारात तुळस असते, मग ते बाया तुळशीला पाणी टाकतात. पाणी तुळशीला टाकायचं नाही. त्याच्यानंतर भगवान शंकराची जे शिवलिंग आहे, पिंड आहे, ते तुळशीमध्ये ठेवायची नाही. बऱ्याच घरी मी पण पाहिला, तुळस असते आणि त्याच्या खाली ते शिवलिंग ठेवलेलं असतं, म्हणजे महादेवाची पिंड ठेवलेली असते, म्हणून ते पिंड ठेवायची नाही. तुळस भगवान शंकराला व्हायची नाही, तुळस भगवान शंकराला व्हायची नाही, पिंड तुळशी खाली ठेवायचं नाही. आपण जे पूजा केलेलं पाणी आहे ऐका, ते बेलाच्या झाडाला व्हायचं. बेलाच्या झाडाखाली ते बेलाच्या झाडाला ते पाणी टाकायचं. असं सांगतात बेलाचं झाड म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकराचं स्वरूप आहे. औदुंबराचं झाड म्हणलं की दत्तात्रय, बरोबर आहे. औदुंबराचं झाडाला महत्व काय? दत्तात्रय. आणि बेलाच्या झाडाला महत्व दिलं जातं भगवान शंकराचं स्वरूप. बेल तोडत असताना नखाने तोडायचा नाही. आता लाखोळी व्हायची म्हणतात ना, बरोबर आहे ना? लाखोळी माहिती आहे का तुम्हाला? हो माया हो, लाखोळी माहिती आहे का? भगवान शंकराला लाखोळी व्हायची म्हणतात बेलाची. मग बेल आणाय टाइम नाही, बरोबर आहे ना? मग लय माणसं आपल्याकडं पाठवला भट्टीवरचा एका, अहो इटा नंतर पाहू इटाचं पहिल्यांदा ते बेल घेऊन ये. मग तो भक्त जातो कुऱ्हाड घेऊन आणि मोठं बेलाचं झाड पाहतो, कारण लाखोळी व्हायची असते ना, आणि तो बेल तोडूनच आणतो डायरेक्ट, फांद्या तोडून आणतो कुऱ्हाडीने आणि म्हणतो हे घ्या सरपंच, वा आता कटाळच तो जेवढं व्हायचं तोपर्यंत वा, आहे का नाही? भगवा असं सांगतात, बेलाच्या झाडाची फांदी तोडायची नाही, फांदी तोडायची नाही, बेल नखाने तोडायचा नाही, असं वर्णन आलेलं आहे याच्यामध्ये. हा, म्हणून भगवान शंकराला बेल वाहत असताना आपण बोटाने तोडायचा आहे का नाही, नखाने नाही तोडायचा, असं धरायचा आणि बोटाने तो बेल आपण तोडायचा असतो, बेलाच्या फांद्या तोडायच्या नाही, असं वर्णन या शिवपुराणामध्ये आलेलं आहे. कारण श्रावण सोमवार लागणार आहे ना परवा, म्हणून हे मी तुम्हाला आजच सांगतोय. हा, परवा लागणार आहे म्हणून हे महत्व मी तुम्हाला आज सांगतोय. अशी भगवान शंकराची ही उपासना आहे. नाही काही जमलं तर महाराजांनी प्रमाण दिलंच नामदेवरायाचं, एक पसाभर पाणी घेऊन जा आणि मिश्राजीची आठवण करा, एक लोटा जल सब समस्या हल, असंच आहे ना ते, बरोबर? तेच नामदेवरायानं सांगितलं, एक पसा पाणी एक बिल्वदल, पूजन केवळ सोपे बहु. असा सोपी भक्ती केल्यानंतर प्रसन्न होणार दैवत या जगाच्या पाठीवर कोण असेल तर भगवान शंकर आहे. म्हणून म्हणतात, हम्म हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची,
तुला बेलाची आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची,
हे
हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, शंकरा, हे भोळा महादेवा.
हा टाळी वाजवा म्हणा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, चला.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
सर्वांनी म्हणा.
हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा,
हे भोळ्या शंकरा.
हा हा हा, टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी म्हणा.
हो गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले तू भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले तू भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, माळा, लाविले तू भस्म कपाळा, कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले तू भस्म कपाळा.
आवड तुला बेलाचे, आवड तुला बेलाचे, बेलाच्या पानाची.
हे भोळा शंकरा, हे भोळा महादेवा.
हरी बोल. वा वा.
त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
त्रिशूळ डमरू हे त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
भोळा शंकरा, हे भोळा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार.
माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार.
माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार.
गळ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
हे भोळा शंकरा, हे भोळा महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा.
हा, टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. हातवर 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 सर्वांनी टाळी. हा, वा.
जय हो.
भगवान शंकरासारखं भोळं दैवत त्या जगाच्या पाठीवर दुसरं कोणी नाही. नासी भगवान शंकराची कथा मूळ ग्रंथामध्ये आपण प्रवेश करायचा आहे. लक्ष द्या माझ्याकडे. हा, याच्यामध्ये एकूण लक्ष द्या, एक लाख श्लोकाचं हे शिवपुराण आहे हा मूळ, आणि याच्यामध्ये बारा संहिता आहेत. पण त्या एक लाख श्लोक भगवान शंकरापासूनच याची निर्मिती झालेली आहे. स्वतः भगवान शंकरापासून याची निर्मिती आहे. एक लाख श्लोकाचं शिवपुराण होतं, पण व्यासांनी ते चोवीस हजार श्लोकामध्ये केलं आणि बारा संहिता ज्या होत्या त्याच्या सात संहिता केल्या. आता त्या सात संहिता कोणत्या, त्याच्यात काय काय वर्णन आहे ते आपण आजच्या नाही, आता आपण ते उद्या ऐकायचं आहे. उद्या बरोबर दोन वाजता आपली कथा सुरू होईल आणि पाचला आता दहा मिनटं कमी आहेत, दहा मिनटं आरतीला वगैरे आपल्याला लागतील. बरोबर दोनला आपण, तुम्ही काही उशिरा येता बरं का, उशिरा येऊ नका. दोनला बरोबर आपण मंडपात हजर राहा बरोबर. आणि हे काय आता राहिले पाच दिवस आपल्याकडे आहे की नाही, दोन दिवस तर झाले, मग पाच दिवस तर राहिलेत आपल्याकडे. तीनला आल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण ऐकायची लिंक लागणार नाही, म्हणून आपण बरोबर दोन वाजता या ठिकाणी हजर राहा. दोन ते पाच ही आपली कथेची वेळ आहे. आजची कथा आपली या ठिकाणी विराम घेते. पवित्र अशा श्रावण महिन्याची महती तुमच्या समोर मांडली. भगवंताची पूजा कशी करायची हेही आपल्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे. काय कथा ऐकताना नियम पाळायचे हेही सांगितलेले आहेत. कथा ऐकल्यानंतर उद्धार कुणा कुणाचा होतो हेही सांगितलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टीचा उहापोह आपण या ठिकाणी केलेला आहे आणि आजची कथा या ठिकाणी आपली विराम घेते. आता कथा संपल्याच्या नंतर आपल्याला सुंदर अशी अन्नदानाची मिष्टान्नाची पंगत ज्यांच्याकडून आहे ते व्यंकट हरिश्चंद्र फड, पाटलोबा रामकृष्ण फड, संभाजी रामकिसन फड, बिभीषण बालाजी फड, सुग्रीव सुदाम बिडगर, महादेव धोंडीबा बिडगर, दिलीप दगडू भालेराव, नामदेव बाबूराव बिडगर, वसंत रामकृष्ण फड, बालासाहेब बालाजी फड, राजेभाऊ जनार्दन फड आणि पुंडलिक कुंडलिक केशवराव बिडगर यांनी आरतीसाठी पुढे यायचं. यांच्याकडून आपल्याला आजचं अन्नदान आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या, त्यांनी आरतीसाठी पुढे यायचंय. त्याच्यानंतर भोजनाच्या नंतर आपल्याला हरिपाठ आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था बोरा.
आओ आओ भोलेनाथ आ जाओ,
आओ आओ भोलेनाथ आ जाओ, आओ आओ भोलेनाथ आ जाओ,
भोलेनाथ आ जाओ, शंभुनाथ आ जाओ,
भोलेनाथ आ जाओ, शंभुनाथ आ जाओ,
भोलेनाथ आ जाओ, शंभुनाथ आ जाओ, आओ आओ आओ
आ जाओ, शंभुनाथ आ जाओ,
भोलेनाथ आ
आओ आओ भोलेनाथ आ जाओ.
आओ आओ भोलेनाथ आ जाओ, आओ आओ भोलेनाथ आ जाओ.